करडगाव, निपाणी, टाकळी, शेगावच्या वतीने राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकरांचा भव्य सत्कार. सेलू तालुक्यातील निपाणी, टाकळी व करडगाव या ग्रामस्थांच्या वतीने राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी भागवत मगर, पवन गिराम, प्रदीप चिंचाने, पांडुरंग हरकळ, संजय वाघमारे, प्रकाश शिंदे, हरिभाऊ मगर, नंदू शिंदे, प्रभाकर शिंदे, ॲडव्होकेट नामदेव कुर्धने, शशांक शिंदे, आत्माराम मोकाटे, प्रभाकर गिराम आदींची उपस्थिती होती. याचबरोबर बोरगाव वलंगवाडी येथील भागवत रासवे, बाळासाहेब शिंदे, बाबा शेळके, महादेव कांबळे, माणिक जोगदंड आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्याला तब्बल 14 वर्षानंतर पहिल्यांदा मेघना दिदीच्या वतीने मंत्रिपद भेटलेलं आहे. तर दिदी बेरोजगाराचे प्रश्न असतील किंवा अनेक जिल्ह्यातले जेवढे रखडलेले प्रश्न असतील, दिदी निश्चित ह्या प्रश्न सोडवण्याचं काम करतील आणि एक प्रकारे परभणी जिल्ह्याचा दुष्काळात मिटला असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल दिदीला मंत्रिपद भेटल्यामुळे. ठिकाणी दिदी राज्यमंत्री म्हणून या परभणी जिल्ह्यात पहिल्यांदाच आल्यात आणि मग परभणी जिल्हा वती याच्या म्हणजे मतदारसंघाच्या वतीनं सुद्धा सेलूत खूप मोठा नागरी सत्कार ठेवलेला आहे. पण आम्ही आमच्या गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आमच्या दिदीचा सत्कार करत आहोत. करडगाव त्यांनी मागच्या 2.5 वर्षात खूप विकास कामं भरपूर केलेलेच आहेत, पण राहिलेली काही उणीव 2-3 कामं जे असतील त्या सुद्धा त्या 100% ह्या 5 वर्षात ते आपल्या परभणी जिल्ह्याचा भरपूर विकास करतील आणि मतदारसंघाला सुद्धा खूप मतदारसंघाचं नाव महाराष्ट्रात खूप हे करून टाकतील दिदी. निश्चितच सेलू तालुक्याचा MIDCचा प्रश्न असेल त्या दिदी प्रश्न MIDCचा पूर्ण करणार आहेत आणि आपल्या मतदारसंघामध्ये बेरोजगाराचा हे MIDC झाल्यानं सुद्धा प्रश्न मिटणार आहे.
आपल्या राज्याच्या मंत्री मेघना बोर्डीकर या प्रथमच आपल्या मतदारसंघात येत आहेत आणि आज आपल्या वतीने जे नागरी सत्काराचं आयोजन केलेलं आहे, काय सांगणार या संदर्भात?
आजच्या त्याच्यात एक सांगायचं म्हणजे की बाबा जिल्ह्याला 14 वर्षाच्या नंतर मंत्रिपद भेटलेलं आहे आणि सेलू जिंतूर मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांना हे मंत्रिपद मिळालेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि जे मंत्रिपद ह्या जिल्ह्याला भेटलं, मला असं वाटतं की या जिल्ह्याचा जे राहिलेला विकास आहे ते पूर्णपणे म्हणजे होण्याच्या मार्गी लागलेला आहे. आणि मागचा जे कार्यकाळ तुम्ही बघितला असेल, कारण मेघना दिदीचं काम वाडी वस्ती तांडा जे बी काय असेल तिथपर्यंत पोहोचलेलं आहे. कारण मला असं वाटत नाही की बाबा मतदारसंघातलं एखादं असं छोटं मोठं गाव असेल की तिथं दिदीचा विकास कामाचा म्हणजे जे सोर्स आहे ते पोहोचलेला नाही. काय
तर आजच्या सत्काराच्या निमित्तानं काय सांगणार?
नाही, आजचा जे सत्कार आहे का ते जे समजा ठेवलेलं आहे तर ते आम्ही पूर्ण कार्यकर्त्याच्या हिशोबाने आम्हाला आज म्हणजे आमचा एक आनंदाचा दिवस आहे, काय ते आम्ही आनंद आज साजरा करत आहोत.
संघावर आमच्या दिदीवर एवढा विश्वास ठेवून राज्यमंत्रीपद दिलेलं आहे आणि नक्कीच त्याचं दिदी योग्य फळ त्याचं जिल्ह्याला आणि मतदारसंघाला देणारच आहेत. आणि आमच्या तालुक्यामध्ये लीड देण्याचं कारण म्हणजे दिदीने मागच्या 5 वर्षामध्ये अनेक विविध विकास कामे जे की मागच्या 20-25 वर्षात कधीही न होणारे कामे दिदीने भरभरून केले. शहरातही भरपूर कामे झाली, एकही कामाचा शिल्लक नसल्यास जमा आहेत एवढे रस्ते असतील, नाले असतील, सभागृह असतील, लाडक्या बहिणीच्या योजना असतील, भांडी वाटप कार्यक्रम असतील, भरपूर कामे केली. त्याचं फळ म्हणून या तालुक्यानं दिदीला भरपूर मतदानरूपी आशीर्वाद दिलेला आहे.
चालू. आमच्या दिदी सेलूच्या जनतेमुळं निवडून आल्या. सेलूच्या जनतेने त्यांना भरभरून मतदान केलं आणि त्यामुळंच सेलूमधून लीड मिळाली आणि दिदी 4,500 मतांनी निवडून आल्या. विरोधकांनी हर तऱ्हेचे प्रयत्न केले दिदीला पाडण्यासाठी. एक असा एकही प्रयत्न नव्हता की दिदीला पाडण्यासाठी, पण शेवटी आमच्या तालुक्यामध्ये बोर्डीकर म्हणजे बोर्डीकर ब्रँडच चालला, त्याच्याशिवाय दुसरा विषयच नाही चालणार. आणि 5 वर्ष आता विरोधकांना 5 नाही 25 वर्ष फक्त ना फक्त बोर्डीकर ब्रँडच घ्यावं लागेल नाव आहे. सेलूचा विकास, जिंतूरचा विकास आणि परभणी जिल्ह्याचा विकास फक्त दिदीच करणार, ही तुम्हाला मी आज ग्वाही देतो. आणि लिहून घ्या माझ्याकडनं, सेलूचा नगराध्यक्ष फक्त बीजेपीचा आणि बीजेपीचाच असेल.
व सेलू शहरातील सर्वसामान्य जनतेच्या वतीने माननीय नामदार सौ मेघना दिदी बोर्डीकर यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे या सेलू शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक या ठिकाणापासून सेलू शहरातील जनतेने अत्यंत उत्साहामध्ये एक अशी भव्य दिव्य रॅली छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक ते गोविंदबाबा चौक ते क्रांती चौक ते ह्या मैदानापर्यंत अशी ठेवलेली आहे. या कार्यक्रमासाठी शहरातील आणि ग्रामीण भागातील हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित राहणार आहेत. परभणी जिल्ह्याला बऱ्याच काळानंतर पहिल्यांदा मंत्रिपद भेटलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेचा विकासचा उद्देश समोर ठेवून आमच्या दिदीने गेली 5 वर्ष झालं जे काम चालू केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून या परभणी जिल्ह्याला जी ओळख मंत्रिरूपाने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे त्याबद्दल महायुती सरकारचे मी सेलूकरांच्या वतीने व जिंतूरकरांच्या वतीने आभार मानतो व दिदीवर तुम्ही जी जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी दिदी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडतील अशी मी तुम्हाला या ठिकाणी दिदीच्या वतीने ग्वाही देत आहे. आणि सर्वसामान्य सेलूकर आणि जिंतूरकरांच्या वतीने या सरकारचे पुनश्च एकदा जाहीर आभार मानून आमच्या मनामध्ये जो उत्साहाचे वातावरण आहे, जो उत्साह सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण झालेला आहे, ज्या उत्साहामध्ये आज दिदीचा सत्कार करण्यासाठी हजारोच्या संख्येने सर्वसामान्य माणूस येणार आहे, ते म्हणजे फक्त आणि फक्त दिदीच्या कामाची पावती. दिदीचं जे सर्वसामान्यासाठी जे काम आहे, तळागाळापर्यंत शासनाच्या योजना राबवणे आणि लाडक्या बहिणीच्या सर्वात जास्त लाभार्थी मराठवाड्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये ह्या जिंतूर मतदारसंघामध्ये आहेत आणि त्याचं सर्व श्रेय हे आमच्या नामदार महोदया मेघना दिदी यांना जाते. त्यामुळे त्यांच्या ह्या कामाची पावती म्हणून आज सर्वसामान्य माणूस त्यांचे स्वागत करण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे आणि त्यांचं ह्या शहरामध्ये आगमन झालेलं असून त्यांचे मिरवणुकीची सुरुवात नुकतीच झालेली आहे.